नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनेलवर. आज आपण एक अत्यंत महत्त्वाची सरकारी भरतीची माहिती घेऊन आलो आहोत, Intelligence Bureau भरती 2025. होय मित्रांनो, गृह मंत्रालयाच्या अंतर्गत सुरक्षा सहाय्यक, कार्यकारी आणि कार्यकारी ACIO पदांसाठी तब्बल 8700पेक्षा जास्त जागांसाठी भरती जाहीर करण्यात आली आहे. या भरतीसाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे आणि शेवटची तारीखही जाहीर करण्यात आली आहे. चला तर मग सविस्तर माहिती घेऊया. चला तर मग सुरुवात करूया पहिल्या भरतीपासून. Intelligence Bureau अंतर्गत सुरक्षा सहाय्यक, कार्यकारी सिक्युरिटी असिस्टंट एक्झिक्युटिव्ह पदांसाठी एकूण 4987 रिक्त जागांची भरती जाहीर करण्यात आली आहे. या पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवाराने किमान 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. उमेदवाराचे वय 18 ते 27 वर्षांच्या दरम्यान असावे. तसेच आरक्षित प्रवर्गासाठी शासन नियमानुसार वयोमर्यादेत सूट लागू होईल. या पदासाठी केंद्र सरकारच्या नियमानुसार दरमहा ₹21,700 ते ₹69,100 इतका पगार मिळणार आहे. अर्जासाठी सर्वसामान्य उमेदवारांना ₹100 शुल्क आकारले जाईल. अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने स्वीकारले जातील. अर्ज सुरू होण्याची तारीख 26 जुलै 2025 असून अर्ज करण्याची अंतिम तारीख 17 ऑगस्ट 2025 आहे. इच्छुक उमेदवारांनी अर्ज करण्यापूर्वी अधिकृत संकेतस्थळ www.mha.gov.in वरील मूळ जाहिरात काळजीपूर्वक वाचावी. भरती 2, IB कार्यकारी. Intelligence Bureau अंतर्गत IB कार्यकारी ACIO Grade-II executive पदासाठी एकूण 3717 रिक्त जागांची भरती जाहीर करण्यात आली आहे. या पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवाराने Graduate किंवा समतुल्य पदवी प्राप्त केलेली असावी. अर्ज करण्यासाठी वयोमर्यादा 18 ते 27 वर्षे इतकी आहे आणि आरक्षित प्रवर्गासाठी शासन नियमानुसार वयोमर्यादेत सवलत दिली जाईल. या पदासाठी लेव्हल 7नुसार ₹44,900 ते ₹1,42,400 इतका पगार मिळणार आहे. तसेच केंद्र सरकारचे इतर भत्तेही लागू होणार आहेत. अर्जशुल्क जनरल, OBC, EWS उमेदवारांसाठी ₹650, तर SC, ST, PWD उमेदवारांसाठी ₹550 इतके आहे. या पदासाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया 19 जुलै 2025 पासून सुरू झाली असून अर्ज करण्याची अंतिम तारीख 10 ऑगस्ट 2025 आहे. उमेदवारांनी अधिक माहिती आणि अटी शर्ती जाणून घेण्यासाठी अधिकृत संकेतस्थळ www.mha.gov.in वरील जाहिरात काळजीपूर्वक वाचावी. Intelligence Bureau भरती 2025साठी निवड प्रक्रिया तीन टप्प्यांमध्ये पार पडते. टप्पा 1मध्ये CBT परीक्षा ऑनलाईन घेतली जाईल. टप्पा 2मध्ये शारीरिक चाचणी फक्त सुरक्षा सहाय्यक पदासाठी घेतली जाईल आणि टप्पा 3मध्ये मुलाखत व कागदपत्र पडताळणी होईल. अर्ज करण्याची प्रक्रिया संपूर्णपणे ऑनलाईन असून उमेदवारांनी www.mha.gov.in या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन जाहिरात वाचावी, पोस्ट निवडावी, आवश्यक माहिती भरून कागदपत्रे अपलोड करावीत, शुल्क भरून अर्ज सादर करावा आणि प्रिंटआउट घेऊन ठेवावा. अधिक माहिती आणि लिंकसाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंक्स तपासाव्यात. अर्ज करण्यापूर्वी मूळ जाहिरात काळजीपूर्वक वाचावी, चुकीची माहिती देणे टाळावे आणि सर्व अटी व शर्ती पाळाव्यात.
मित्रांनो, ही होती Intelligence Bureau भरती 2025ची संपूर्ण माहिती, दोन्ही पदांसाठी म्हणजेच सुरक्षा सहाय्यक कार्यकारी आणि IB कार्यकारी ACIO Grade-II. जर तुम्ही 10वी पास किंवा Graduate असाल आणि केंद्र सरकारच्या अंतर्गत एक प्रतिष्ठित आणि जबाबदारीची नोकरी शोधत असाल, तर ही एक उत्तम संधी आहे. अर्ज करण्याच्या शेवटच्या तारखा लक्षात ठेवा. सुरक्षा सहाय्यकसाठी 17 ऑगस्ट 2025 आणि IB कार्यकारीसाठी 10 ऑगस्ट 2025 ही अंतिम तारीख आहे. त्यामुळे वेळ वाया घालवू नका, तयारी सुरू करा, अर्ज भरा आणि सरकारी नोकरीच्या दिशेने पाऊल टाका. जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि सरकारी नोकरीसंबंधी अपडेट्ससाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.